Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
आज आपण सर्वजण अतिशय दुःखद अंतःकरणानं आपल्या देशाचे सुपुत्र आणि या भूमीचे भूमिपुत्र स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर आपल्या या शहीद जवानाच्या त्यांना अखेरची मानवंदना देण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. जम्मू काश्मीरमध्ये देशाच्या सीमेचं संरक्षण करताना आपल्या प्राणाची बाजी लावून अतिरेक्यांशी मुकाबला करताना त्यांना वीरमरण प्राप्त झालं. अतिशय सामान्य परिस्थितीतून स्वर्गीय संदीप गायकर यांचा प्रवास आपण जर पाहिला, केवळ एक देशाप्रती असणारी श्रद्धा, देशाकरता समर्पितपणे आपल्या स्वतःला त्यांनी जे झोकून दिलं, त्या समर्पणाची भावना, या एकच भावनेतून त्यांनी भारतीय लष्करामध्ये ते सामील झाले. मला आता सांगत होती मंडळी, गेल्या आठवड्यातच तो गावात येऊन गेले, परंतु आपल्या सर्वांना अभिमान वाटावा, त्या बाजूला दुःखही सर्वांना झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला अभिमानी वाटावा अशी घटना आहे. आपल्या देशाच्या रक्षणाच्या साठी आपल्या प्राणांची बाजी लावून अतिरेक्यांचा खात्मा झालाच आहे, परंतु दुर्दैवानं त्यामध्ये स्वर्गीय संदीप गायकरांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात त्यांचे वडील, आई, त्यांची पत्नी, 1.5 वर्षाचा मुलगा आहे. या सगळ्या कुटुंबावर जो आघात झालेला आहे तो केवळ संदीप गायकरांच्याच कुटुंबावर आघात नाही आहे, तो आपल्या सगळ्यांनाच त्याचं दुःखाने आपल्या सर्वांना एक प्रकारचा आघात झालेला आहे आणि तो आपल्यासाठी लढलेला आहे. आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे आणि मग त्यांचं जे समर्पण आहे ते आपण कधी विसरू शकणार नाही. चिरंतन स्मृती संदीप गायकरांच्या आपल्या नेहमी समोर राहतील, आपल्या अंतर्मनात राहतील. आणि म्हणून या आमच्या शूर जवानाच्या प्रित्यर्थ एक उत्तम अशा प्रकारचं स्मारक जे आमच्या पिढीला सर्वांनाच भविष्यात प्रेरणा देत राहील अशा प्रकारचे या ठिकाणी एक स्मारक चांगल्या प्रकारचं आपण उभं करू, जो आपल्या सगळ्यांना त्यासाठी प्रेरणा देत राहील अशा प्रकारची भावना व्यक्त करताना मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियावर आघात झालेला आहे, त्या आघात सहन करण्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी. आपण सर्वजण त्या कुटुंबाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहोत. हा विश्वास केवळ संदीप गायकरांच्या कुटुंबालाच नाही तर प्रत्येक भारतीय जवानाला हे आपल्याला आश्वासित करायचं आहे की तुमचं जे वीरमरण आहे ते व्यर्थ जाणार नाही. हा देश तुमच्या समर्पणासाठी पूर्णपणे आज सलाम करतोय. मी पुन्हा एकदा त्यांच्या स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.